पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
आमेन. Praise the Lord.
Hallelujah.
प्रभूचा गौरव असो.
आता आणि सदा सर्वदा.
आता आणि सदा सर्वदा.
प्रभूचा गौरव असो.
Hallelujah.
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 होय माझ्या प्रियांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मननचिंतन करीत आहोत आणि आज यूट्यूबद्वारे हा व्हिडिओ ऐकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं मी या व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. हालेलुया.
हालेलुया.
माझ्या प्रियांनो, आज आपला महत्त्वाचा विषय आहे, तो विषय म्हणजे व्यभिचार करणारा माणूस हा अक्कलशून्य आहे. Praise the Lord.
Hallelujah.
होय माझ्या प्रियानो, तुम्ही बरोबर ऐकलेलं आहे. व्यभिचार करणारा माणूस हा अक्कलशून्य आहे असं पवित्र शास्त्र आपल्याला शिकवत आहे. माझ्या प्रियानो, निर्गममध्ये 20मध्ये आपण वाचतो, ओवी 14मध्ये, ज्यावेळेस मोसे सिनाई पर्वतावर परमेश्वराच्या सानिध्यामध्ये होता तेव्हा परमेश्वराने त्याला दोन दगडी पाट्यावर 10 आज्ञा दिल्या. त्यापैकी सहावी आज्ञा आपल्याला शिकवत आहे, व्यभिचार करू नकोस. Praise the Lord.
Hallelujah.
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 आणि आपण जर नवीन करारामध्ये बघितलं तर मत्तय अध्याय 5 ओवी 27 मध्ये देखील प्रभू येशू म्हणत आहे की व्यभिचार करू नको. Praise the Lord.
Hallelujah.
माझ्या प्रियानो, वारंवार हे पवित्र शास्त्र आपल्याला व्यभिचाराविषयी शिकवत आहे, कारण व्यभिचार करणारा माणूस हा कशा प्रकारे आहे. नीतिसूत्रे अध्याय 6 मध्ये ओवी 27 पासून पुढे प्रवक्ता आपल्याला शिकवत आहे. प्रभूचं वचन म्हणत आहे, मनुष्याने आपल्या उराशी विस्तव धरला तर त्याची वस्त्रे जळणार नाहीत काय? कोणी निखाऱ्यावर चालला तर त्याचे पाय पोलणार नाहीत काय? जो कोणी आपल्या शेजाराच्या स्त्रीशी गमन करतो तो असाच आहे, जो कोणी तिला स्पर्श करतो तो निर्दोष असू शकणार नाही. Praise the Lord.
Hallelujah.
होय माझ्या प्रियानो, प्रभूचं वचन सांगते, एखाद्या आपण आपल्या छातीजवळ विस्तव पकडला तर नक्कीच आपले कपडे, आपली छाती जळणार. एखाद्या आपण निकाऱ्यावर त्या आगीवर चाललो तर नक्कीच आपले पाय जळणार, ते पोलणार. Praise the Lord.
Hallelujah.
स्त्री बरोबर आपली पत्नी किंवा आपला नवरा सोडून इतर स्त्री पुरुषाबरोबर जो वाईट संबंध ठेवतो आणि व्यभिचाराचा पाप करतो तो व्यक्ती तशाच प्रकारे आहे. Praise the Lord.
Hallelujah.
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 माझ्या प्रियानो, नीतिसूत्रे अध्याय 6 मध्येच वचन 32 मध्ये प्रभूचं वचन आपल्याला शिकवत आहे, स्त्रीशी जारकर्म करणारा व्यक्ती हा अक्कलशून्य आहे, तो जो आपल्या जीवाचा नाश करू घेऊ पाहतो तो असे करतो. Praise the Lord.
Hallelujah.
प्रभूला सांगायचं, आपल्या नवऱ्याला किंवा आपल्या बायकोला सोडून इतर स्त्री पुरुषाबरोबर आपण ते घाणेरडे संबंध ठेवत असेल तर आपण अक्कल शून्य आहोत, आपल्याला अक्कल नाही असं प्रभूचं वचन आपल्याला शिकवत आहे. Praise the Lord.
Hallelujah.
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 माझ्या प्रियानो, सध्याच्या कालामध्ये तुम्ही जर बघितलं तर व्यभिचाराचं प्रमाण, बलात्काराचं प्रमाण हे भरपूर वाढलेलं आहे. हालेलुया.
हालेलुया.
म्हणून माझ्या प्रियानो, संत पौल आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची शिकवण देतो. करिंथकरास पहिले पुस्तक अध्याय 7 वचन 2 मध्ये तो म्हणतो, तरी जारकर्मे होत आहेत, म्हणजे व्यभिचाराचं पाप होत आहे, बलात्कार होत आहेत. म्हणून प्रत्येक पुरुषाला स्वतःची पत्नी असावी आणि प्रत्येक स्त्रीला स्वतःचा पती असावा. Praise the Lord.
Hallelujah.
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 कारण माझ्या प्रियानो, आपण जर आपल्या ख्रिस्ती धर्मामध्ये बघितलं तर पती पत्नीच्या शरीर मिलनाचे सुख व त्यातून मिळणारा आनंद ह्याला उच्च स्थान आहे. म्हणूनच कॅटिकिझम ऑफ the Catholic चर्चच्या शिकवणुकीनुसार श्रद्धाग्रंथ क्रमांक 2362 आणि 2367 आपल्याला शिकवते, परमेश्वराची इच्छा ही आहे की पती पत्नीने एकमेकाशी शरीर संबंध ठेवून शरीराने ते खऱ्या प्रेमात एकत्र व्हावे व त्यांनी मुलाबाळांना जन्म द्यावा. Praise the Lord.
Hallelujah.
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 म्हणून माझ्या प्रियानो, आपल्या नवऱ्याला किंवा आपल्या बायकोला सोडून आपण बाहेर शारीरिक संबंध घेत असेल तर ते परमेश्वराच्या आज्ञेचे विरुद्ध आहे आणि तो माणूस अक्कल शून्य आहे, त्याला अक्कल नाही, असं प्रभूचं वचन आपल्याला शिकवत आहे. तर आपण जर तशा प्रकारचं जीवन जगत असेल तर आजच्या ऐकलेल्या प्रत्येक वचनावर मननचिंतन करूया आणि प्रभू येशूच्या सानिध्यामध्ये जीवन जगून परमेश्वराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रयत्न करूया आणि चांगले जीवन जगण्यासाठी, पती पत्नीबरोबर विश्वासू राहण्यासाठी, परमेश्वराबरोबर विश्वासू राहण्यासाठी त्याची कृपा, शक्ती आणि सामर्थ्य मागूया. Praise the Lord.
Hallelujah.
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 पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
आमेन.